आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
कोल्हापूरच्या शिक्षकांच्यातील अंतर्गत स्पर्धा उल्लेखनीय. शिक्षणाधिकारी सौ.मीना शेंडकर. शिरोळ तालुकास्तरीय शिक्षण परिषद व साने गुरुजी शतकोत्तर रौप्य महोत्सवी समारंभ संपन्न. कोल्हापूर जिल्ह्यातील लोक जसं जगात भारी आहे, तसंच कोल्हापूर जिल्ह्यातील प्राथमिक शिक्षकही कोणत्याही क्षेत्रात कमी नाहीत. त्यांच्यामध्ये असलेली गुणवत्ता विषयक अंतर्गत स्पर्धा उल्लेखनीय असल्याचे गौरवोद्गार प्राथमिक शिक्षण अधिकारी सौ.मीना शेंडकर यांनी व्यक्त केले. त्या पंचायत समिती शिरोळ तालुकास्तरीय शिक्षण परिषद व साने गुरुजी शतकोत्तर रौप्य महोत्सवी जयंती समारंभाचा संयुक्त कार्यक्रमा टारे बँक्वेट हॉल, शिरोळ येथील कार्यक्रमात प्रमुख मार्गदर्शक म्हणून बोलत होत्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी साने गुरुजी शिक्षक पतसंस्थेच्या चेअरमन सौ सुरेखा कुंभार होत्या. त्या पुढे बोलताना म्हणाल्या की, कोल्हापुरात आल्यावर विविध प्रकारच्या उपक्रम राबवताना येथील प्राथमिक शिक्षकांच्यात गुणवत्तेविषयी कमालीची अंतर्गत चुरस सर्व शिक्षकांच्या सोबतच शिक्षक संघटनांच्या पदाधिकाऱ्यातही पाहावयास मिळते. बदलत्या काळाबरोबरच बदलणाऱ्या तंत्रज्ञान आत्मसात करणे ही काळाची गरज बनली आहे. साने गुरुजी यांच्या शतकोत्तर रौप्य महोत्सवी जयंतीनिमित्त साने गुरुजी शिक्षक पतसंस्थेच्या वतीने साने गुरुजी यांच्या विचारांना उजाळा देण्यासाठी प्रसिद्ध व्याख्याते सुनील कुमार लवटे व देवदत्त परुळेकर यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. देवदत्त परुळेकर यावेळी बोलताना म्हणाले की, साने गुरुजी म्हणजे कोकणातल्या सामान्य गरीब कुटुंबातील एक सर्वसाधारण मुलगा. आपल्या 50 वर्षाच्या आयुष्यातील केलेल्या कामाने आजही चिरंतन स्मृतीत आहे. माधुकरी मागून, वार लावून, उपाशी राहून शिक्षण पूर्ण करताना भारत मातेसाठी काहीतरी करणे आवश्यक आहे हे लक्षात ठेवले. 6 वर्ष शिक्षकी पेशा करूनही गुरुजी म्हणून अजरामर आहेत. कामगार, शेतकरी यांच्यासाठी लढा दिला. प्रचंड साहित्य निर्मिती केली. हाडामासाचा माणूस या गोष्टी करू शकतो काय, असा प्रश्न उपस्थित होतो. इतकं काम साने गुरुजींनी केलं आहे. संत वाङ्मयाच्या खालोखाल श्यामची आई पुस्तकाचा क्रम लागतो. शिक्षकांसाठी प्रेरणादायी होते. स्वतःला झोकून दिले. आपल्या विद्यार्थ्यांवर प्रेम असेल तर शिक्षकांकडून, विद्यार्थ्यांकडून बदल घडू शकेल. यावेळी आमदार दलित मित्र अशोकराव माने, गटविकास अधिकारी नारायण घोलप, सहाय्यक गटविकास अधिकारी मुकेश सजगाने, माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील, प्रशिक्षणार्थी उपशिक्षण अधिकारी प्रिमेश वाघ, शिक्षण विस्तार अधिकारी दीपक कामत, अनिल ओमासे, नारायण पाटील यांचेसह केंद्र प्रमुख, शिक्षक संघटनांचे पदाधिकारी, संचालक मंडळ, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका उपस्थित होते.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.